आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. जर गुरुवारची एक्सपायरी पाहिली असेल ना, तर गेल्या कित्येक दिवसांपासून हेच घडतंय. आता किती जण याच्यामधून काहीतरी अनुभव घेऊन आपले ट्रेडिंग स्टाईल बदलत आहेत आणि किती जण तेच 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 फॉर्म्युलाने ट्रेडिंग करतायत हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. <clears throat> गेल्या काही आठवड्यांपासून किंवा काही महिन्यांपासून आपण एक गोष्ट ऑब्झर्व करतोय की ज्या इंडेक्सची एक्सपायरी आहे ना, त्या इंडेक्सला मॅनेज केलं जातं आहे किंवा अतिशय परफेक्ट सेलर एक्सपायरी ज्याला म्हणतो ना आपण, ती होताना पाहायला मिळते. पण कधी जर आदल्या दिवशी चांगली मुवमेंट झाली, एक मोठा मूव जर आदल्या दिवशी आला एक्सपायरीच्या, तर काय होतं, एक्सपायरी साईडवेज होण्याची खूप जास्त शक्यता असते आणि तसंच काहीसं होताना पाहायला मिळते. मग ते बँक निफ्टीची एक्सपायरी असू द्यात, निफ्टीची एक्सपायरी असू द्यात किंवा अगदी फिन निफ्टीची एक्सपायरी असू द्यात, जर आदल्या दिवशी मोठी मुवमेंट झाली म्हणजेच एक्सपायरीच्या आदल्या दिवशी, तर एक्सपायरीच्या दिवशी साईडवेज मुवमेंट होत असते. पण या छोट्या छोट्या गोष्टी समजून घेणं, समजून लक्षात राहत नाही, तुम्ही नोट डाऊन करायला शिका. आणि जोपर्यंत तुम्ही नोट डाऊन करणार नाही आणि तुमचा जो काही ट्रेडिंग सेटअप असेल, डेस्क असेल, तिथे तुम्ही त्या गोष्टी लिहून ठेवा. जर तुम्ही बिगिनर असाल तर जोपर्यंत नवीन आहात किंवा चांगला एक्सपिरियन्स येत नाही ना, तर त्या लिहून ठेवा. या गोष्टी रिपीट होत आहेत आणि रिपीट होऊनसुद्धा खूप लोकं त्याच त्याच चुका पुन्हा करत आहेत. त्या जर टाळायच्या असतील तर तुम्हाला तुमच्या गोष्टी नोट डाऊन करून ठेवाव्या लागतील आणि त्याप्रमाणे काम करावं लागेल. एखाद दिवशी काय होऊ शकतं, अगोदर चांगली मुवमेंट आली आहे आणि साईडवेज न जाता पुन्हा चांगली मुवमेंट आली, ही मिस होईल. लक्षात घ्या, ट्रेंडिंग मार्केटमध्ये खूप जास्त मोठा लॉस कधीही होत नाही. सगळ्यात जास्त लॉस होतो तो होतो साईडवेज मार्केटमध्ये, कारण साईडवेज मार्केटला प्रत्येक ठिकाणी एक संधी दिसत असते, प्रत्येक ठिकाणी एक संधी दिसत असते आणि आपल्या ऑप्शनचे प्राईस आपल्या दूर जात नाहीत खूप लवकर. त्याच्यामुळे आपल्याला वाटतं की संधी आहे, संधी आहे म्हणून आपण ॲव्हरेज करत राहतो किंवा नवीन बाईंग करत राहतो आणि त्या नादात आपण खूप मोठा लॉस करून घेत असतो. हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. आता जे गुरुवारचं कामकाज झालेलं आहे त्यावरून आपण उद्यासाठी, खास करून उद्या म्हणजेच सोमवारसाठी कशा पद्धतीने ट्रेड प्लॅन करू शकतो हे पाहूयात. याच्यामध्ये दोन पद्धतीने आता ॲनालिसिस करावं लागणार आहे. दोन का, तर जर आज मार्केट सुरू असतं तर काय झालं असतं, म्हणजे आजचं क्लोजिंग एक्सपेक्टेड कुठे आलं असतं, आणि दुसरं म्हणजे आत्ता जे क्लोजिंग आपल्याला दिसतंय 483 किंवा फायनल क्लोजिंग जे 493 आहे ते याच्या आधारावरती आणि आज क्लोजिंगची शक्यता काय आहे त्याच्या आधारावरती आपल्याला ट्रेड प्लॅन करावं लागेल. आता क्लोजिंगची शक्यता कशी, जरी आपलं मार्केट बंद असलं तरी ग्लोबल मार्केट सुरू आहेत, आपले गिफ्ट निफ्टी जी आहे ती सुरू आहे आणि गिफ्ट निफ्टी जर पाहिली आपण नॉर्मली तर त्या आधारावरती जर आज मार्केट सुरू असतं म्हणजे शुक्रवारी, तर आपलं क्लोजिंग इथे कुठेतरी आलं असतं 600 580 600च्या मध्ये कुठेतरी आपल्याला क्लोजिंग होताना पाहायला मिळालं असतं. म्हणजे जर हाच ट्रेंड कंटिन्यू राहिला आणि आज गिफ्ट निफ्टी जर तेवढ्या वरती क्लोज असेल तर या आधारावरती आपल्याला ओपनिंग उद्या पाहायला मिळणार आहे. तरीही आत्ता जे दिसतंय त्याच आधारे आपण आपलं ॲनालिसिस करूयात आणि शेवटी मी जर एवढं मोठं गॅपअप झालं तर काय करता येऊ शकतं हेही सांगेन. त्या अगोदर आपण गुरुवारच्या एक्सपायरीसाठी काय ॲनालिसिस केलेलं होतं, दोन ॲनालिसिस महत्त्वाचे होते. पुट साईड तर आपल्याला पूर्ण अवॉइडच करायची होती किंवा पुट साईडच्या लेवल येणं खूप अवघड होतं, त्या खूप खाली होत्या. याच्या खालीच आपल्याला पुट साईडच्या लेवल खरं तर 430 म्हणजे इथे एक चांगली बाईंगची संधी तुम्हाला मिळालेली असणार आहे 430. आणि त्यानंतर एक फास्ट मुवमेंट आली एक 2-3 कॅन्डलमध्येच, म्हणजे हा ट्रेड ज्यांनी प्लॅन केला आहे ना त्यांना चांगले रिटर्न मिळालेले असणार आहे, कारण का त्यामध्ये ऑप्शन अगदी 20चा ऑप्शन 50-60 होताना पाहायला मिळाला एक 2-3 5-10 मिनिटाच्या कॅन्डलमध्ये, खास करून या कॅन्डलमध्ये. पण आपण काल ॲनालिसिस काय केलं होतं, जर थोडंफार गॅप अप होतं आहे आणि मार्केट 525 ब्रेक करत नाही, लक्षात घ्या 525 ब्रेक करत नाही, तर तुम्ही 525 हाच स्टॉप लॉस लावून एक पुटची पोझिशन घेऊ शकता आणि त्याचं टार्गेटसुद्धा मोठं ठेवू नका, 460 430. मी अगदी 40-40 50-50 पॉईंटचेच टार्गेट सांगितले होते आणि ते काहीसं होताना आपल्याला पाहायला मिळाले. आता तुम्ही केलं असेल ना केलं असेल हा भाग वेगळा आहे, कारण का त्यानंतर मार्केटने खूप दिवसभर काय म्हणतो आपण त्याला पेशन्स टेस्ट केलेले आहेत सर्व ट्रेडरचे. आणि दुसरी संधी होती 430, ही हॅमर बनलेली होती, थोडा वेळ सस्टेन केलं आणि ब्रेकआउट आले. जर इथे प्लॅन केला असेल तरीही चांगलं आहे. पण पूर्ण दिवसभर काय झालेलं आहे, जर ऑप्शन चेनचा डेटा पाहिला ना तर 500च्या कॉलवरती आणि 500च्या पुटवरती जबरदस्त ओपन इंटरेस्ट होता. अगदी या कॅन्डलने कॉलच्या ओपन इंटरेस्टमध्ये थोडी खळबळ माजली होती की असं वाटलं होतं की आता ब्रेकआउट होईल, पण झालेलं नाही आहे. म्हणजे जो आपला बाईंगसाठीची लेवल होती किंवा पॉईंट होता ना तो दिवसभरामध्ये कधीही ब्रेक होताना पाहायला मिळालेला नाही आहे. म्हणून साईडवेज मार्केटमध्ये शक्यतो आशा आहे की तुम्ही खूप कमी ट्रेड, मी तर कालचा म्हणून एकच ट्रेड प्लॅन केला, त्याच्यामध्ये सेन्सेक्स होता तर त्याच्यामध्ये काही चांगले रिटर्न मिळालं नाही, एकदा ॲड करून थोडंफार प्रॉफिटला आलतो, मग त्याच्या आसपासच एक्झिट केलेलं आहे. पण दुसरी काही संधी बँक निफ्टीमध्ये होती, परंतु ती एवढी काही चांगली नव्हती म्हणून बँक निफ्टी थोडं अवॉइड करण्याचंच ठरवलं होतं. आता उद्या आपण कशा पद्धतीने, उद्या म्हणजे मी ज्या ज्या वेळेस उद्या म्हणतो ना त्याचा अर्थ सोमवारी कशा पद्धतीने ट्रेड प्लॅन होऊ शकतो, तर <coughs> सगळ्यात महत्त्वाचं ही लेवल पुन्हा एकदा मार्क करून घ्या. आता दोन लेवल मार्क करा, एक आहे 465 किंवा 60 आणि दुसरे आहे 430. 465च्या खाली मार्केट फ्लॅट ओपनिंग नंतर किंवा थोडंफार 525च्या आतमध्येच कुठेतरी गॅप होऊन खाली येते, गॅप नाही म्हणता येणार त्यालाही फ्लॅटच म्हणणार आहोत आपण, कारण काही 483 दिसत असलं तरी 493 फायनल क्लोजिंग आहे. तर फ्लॅट ओपनिंग नंतर थोडा वेळ सस्टेन करून 460च्या खाली येते ना तर थोडा विकनेस मार्केटमध्ये येऊ शकतो. मग हे या पद्धतीचं फॉर्मेशन तुम्हाला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. मोठा फॉल होईल का? नक्कीच नाही, पण त्या पद्धतीचं फॉर्मेशन तरी नक्की बनवू शकतो. आणि मोठा फॉल म्हणजे मार्केट सुप्रीम आहे, काही होऊ शकतं, फक्त आपल्याला ज्या लेवल आहेत ना त्या लेवल माहिती पाहिजेत. आणि जर इमिजिएट ब्रेक होतं आहे, म्हणजे पहिलीच कॅन्डल किंवा गॅप डाऊन होतं आहे आणि इमिजिएट ब्रेक होतं आहे, तर काय वाट पाहिजे, मार्केट पुन्हा एकदा या लेवलला टेस्ट करायला येऊ द्यात, काहीतरी फॉर्मेशन बनवू द्यात, आणि जर ते ब्रेकडाऊन येत असेल तर या फॉर्मेशनचा हाय किंवा आपलं नेहमीचं 15 ते 20 पॉईंटचा स्टॉप लॉस आणि 1:2 1:3 हे टार्गेट. पण 1:2 करताना एक लक्षात ठेवायचं आहे, 430ला जर <coughs> 430ला जर पुन्हा सपोर्ट घेतोय ना इथे, मग तो डबल बॉटम असू द्यात, हॅमर असू द्यात, कोणता किंवा कोणतंही बुलिश फॉर्मेशन असू द्यात, तर ही पोझिशन तुम्हाला इथे कट करून पोझिशन रिव्हर्स करता आली पाहिजे, तरच इथे पुढची पोझिशन घ्या, अदरवाईज 430 ब्रेक झाल्याशिवाय पुढची पोझिशन घ्यायची नाही. हां, 430 ब्रेक झाल्याच्या नंतर ही लेवल आपल्याला पाहायला मिळू शकतो, ती लेवल आहे 22,460, सॉरी 360 इथपर्यंतची लेवल आपल्याला पाहायला मिळू शकते. 360 जर ब्रेक झालं तर 320, 280 हे खूप वेळा डिस्कस केलेली किंवा त्याच्याखाली 230 आहे, खूप वेळा डिस्कस केलेली लेवल आहे. पण तरीही मी पुन्हा एकदा एक सांगेन की पुटमध्ये ट्रेड बनत असतील तरीही सध्याला आपण बाय ऑन डिप्स आहोत किंवा तेजीचं मार्केट आहे, त्यामुळे पुटमध्ये कितीही चांगले पोझिशन बनत असतील तरी तुमच्या क्वांटिटी ही 1/3 झाल्या पाहिजेत, हे लक्षात घ्यायचं आहे. अगदी कितीही असले 1/3 क्वांटिटी करायच्या आहेत पुटमध्ये तरी ॲटलिस्ट जोपर्यंत आता 230च्या खाली ड्रिफ्ट होत नाही मार्केट तोपर्यंत त्याच पद्धतीचा ट्रेड प्लॅन करायचा आहे. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे अपसाईड. जर मार्केट फ्लॅट ओपन होतोय ना तरीही हीच लेवल महत्त्वाची असणार आहे. 25 500, सॉरी 22 22,525, 22,525 30 हा जो 5-10 पॉईंटचा झोन आहे, 20-30 पकडू शकता, 25-35 पकडू शकता, हा 5-10 पॉईंटचा जो झोन आहे ना तो उद्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. म्हणजे फ्लॅट डायरेक्ट ब्रेक होतोय तर आपला नेहमीचा फॉर्म्युला यूज करायचा, मार्केटला इथे सस्टेन करू द्या. मग एखादा फ्लॅग अँड पोलसारखे किंवा थोडं खाली येऊन एखादा डबल बॉटम असेल किंवा टेस्टिंग करून पुन्हा वरती जात असेल, कोणतंही बुलिश फॉर्मेशन बनतंय तर तुम्ही इथे बाईंगची संधी शोधू शकता. मग त्यानंतर पहिलं टार्गेट हे 580 आणि दुसरं जे महत्त्वाचं आहे आपलं खूप दिवसापासून पेंडिंग आहे मागच्या आठवड्यापासून 22,580 आणि 22,631पर्यंत आपण जाऊ शकतो. कदाचित 631 सुद्धा ब्रेक होताना पाहायला मिळेल. मग त्यानंतर 22,700 या लेवलसाठी 700 राऊंड फिगर आहे, 5-10 पॉईंट तुम्ही प्लस मायनस घेऊन चालू शकता, परंतु 22,700पर्यंतचा प्रवाससुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. उद्या वीकली अनालिसिसचा व्हिडिओ आहे, त्यामध्ये मी डिटेलवरती कोणत्या महत्त्वाच्या लेवल आहेत ते सांगेल, परंतु आत्तासाठी याच पद्धतीचा आपला ट्रेड प्लॅन करायचा आहे. फक्त गॅप अप नंतर मार्केट पुन्हा 525च्या खाली येते ना तर वाट पहा, कारण का मग ते 525च्या खाली येऊन ही जी लेवल आहे आजचं क्लोजिंग किंवा 465 या लेवलला येऊन सपोर्ट घेऊन वरती जाऊ शकतो. मग तिथे डबल बॉटम किंवा कोणतंही फॉर्मेशन बुलिश फॉर्मेशन जे आपण नेहमी डिस्कस करत असतो ते बनलं तर तुम्ही बाईंग पोझिशन. मग इथे 15 ते 20 पॉईंटचा स्टॉप लॉस 525 530 हे पहिलं टार्गेट, त्यानंतर 580 631 या टार्गेटसाठी तुम्ही प्लॅन करू शकता. आता जे मी सुरुवातीला डिस्कस केलेलं होतं की सध्याला जर मी आत्ता ज्यावेळेस व्हिडिओ बनवायला सुरुवात केली त्यावेळेस मी पाहिलं तर 22,700ला गिफ्ट निफ्टी होती. मग या आधारावरती जर आपण पाहिलं तर जवळजवळ <clears throat> 150 point आता सध्याला आपल्याला गिफ्ट निफ्टी प्लस दिसत आहे. मग जर त्या हिशोबाने आपण विचार केला तर ओपनिंग जर 600च्या आसपास झालं, लक्षात घ्या 600च्या आसपास झालं तर कदाचित जे इथून पोझिशन घेऊन गेलेले आहेत किंवा इथे शॉर्टच्या पोझिशन आहेत ते आपलं प्रॉफिट बुक करू शकतात. त्यामुळे एक शार्प कॅन्डल आपल्याला बनताना पाहायला मिळू शकते. त्याच्यामुळे पहिलं 5 ते 10 मिनिट काहीच करायचं नाही आहे, फक्त वाट पाहायची की मार्केट कोणतं डिरेक्शन चूज करते. कदाचित या पद्धतीची कॅन्डल तुम्हाला बनताना पाहायला मिळू शकते. म्हणजे शार्प खाली येऊन 530 किंवा 580 या दोन लेवल टेस्ट करण्याचा प्रयत्न मार्केट करू शकतं. आणि मग ही टेस्ट केल्याच्यानंतर जर मार्केट पुन्हा वरती जाण्याचा प्रयत्न करते, पहिल्या कॅन्डलचा हाय ब्रेक होतोय, डेफिनेटली आपल्याला कॉलच्या पोझिशनमध्येच बसायचं आहे. मग कॉलच्या पोझिशनसाठी लेवल कोणती महत्त्वाची ठेवणार आहात आपण वरती, एकतर पहिल्या कॅन्डलचा हाय किंवा 22,631 ही लेवल ब्रेक झाली तर तुम्ही बाईंगच्या पोझिशनमध्ये बसणार आहात. तिथून 22,700, 22,755 आणि 22,800 या टार्गेटसाठी ट्रेड प्लॅन करणार. 22,800 थोडं दूर वाटतंय, परंतु 22,750पर्यंत जाण्याचा प्रयत्न मार्केट करू शकतं, कधी जर वरती ओपन होऊन सस्टेन होतं तर. मग इथे पुट घेणं थोडं रिस्की होऊ शकतं. नक्कीच चांगला पुट बनेल, पण काय होऊ शकतं, एवढ्या वरती जर मार्केट ओपन होतं ना, शार्प खाली येईल आणि त्याच्यामध्ये पहिल्या 5-10 मिनिटामध्ये संधी मिळणार नाही ट्रेड प्लॅन करण्यासाठी. मग जर तुम्ही पाठीमागे धावून थोडं महाग घेऊ शकत असाल आणि स्कॅल्पिंग करू शकत असाल, लक्षात घ्या, स्कॅल्पिंग करू शकत असाल तर आणि तरच इथे ट्रेड प्लॅन करा, अदरवाईज मार्केटला सस्टेन करू द्यात. म्हणजे शार्प खाली आलं तरीही एखादं फॉर्मेशन बनून ब्रेकडाऊन येऊ द्यात, मग आपण ट्रेड प्लॅन करणार आहोत. आणि मग त्यावेळेस आपलं नेहमीच 15 ते 20 पॉईंटचा स्टॉप लॉस, 1:2, 1:3 हे टार्गेट. पहिलं जर 525च महत्त्वाची लेवल आहे, त्याच्या खाली जर पुन्हा येतं आहे तर मग 465 आणि 465च्या खालच्या लेवल आपण ऑलरेडी डिस्कस केलेल्या आहेत. आता त्याबरोबरच जर ही माहिती आवडत असेल ना तर नक्की तुम्ही लाईक करा आणि कमेंट करून तुम्हाला याचा काही बेनिफिट होतोय किंवा नॉलेजमध्ये तुमच्या काही भर पडत असेल तर तसं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र अँड कीप ट्रेडिंग.